नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्णमालेवरील सराव घेत आहोत. तर मागील 2-3 व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण वर्णमाला समजावून सांगितली आहे. तर आपण त्याच्यावरचा सराव करत आहोत आणि कशा प्रकारचे प्रश्न एक्झाममध्ये विचारले जातात ते पाहूया. तर पहा, मुखातून निघणाऱ्या मूळ ध्वनींना काय म्हणतात? आणि याचं उत्तर आहे वर्ण, पर्याय क्रमांक 2. त्यानंतर मराठी भाषेत एकूण मूळ वर्ण किती आहेत? आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 50. आता पुढील प्रश्न पहा, ज्या वर्णांचा स्वतंत्रपणे उच्चार करता येतो त्यांना काय म्हणतात? तर ज्या वर्णांचा स्वतंत्रपणे उच्चार करता येतो त्यांना म्हणतात स्वर, त्यांना म्हणतात स्वर, पर्याय क्रमांक 3. अनुस्वार व विसर्ग यांना काय म्हणतात? अनुस्वार व विसर्ग यांना म्हणतात स्वरादी. त्यानंतर पहा, उच्चाराच्या दृष्टीने प फ हे वर्ण कोणत्या प्रकारात मोडतात? तर आपण अजून हा भाग अभ्यासायचा आहे, त्यामुळे आपण हा क्वेश्चन इथं स्किप करत आहोत. मी सांगितले तरी तुम्हाला ते समजणार नाही, तरी पण सांगते. प फ हे ओष्ठवर्ण आहेत, पर्याय क्रमांक 1. 14 खडी कशी तयार होते? तर 14 खडी व्यंजनात 14 स्वर मिसळून तयार होते, म्हणून याचं उत्तर येते पर्याय क्रमांक 4. त्यानंतरचा प्रश्न आहे, हे पण आपण अजून काय करायला पाहिजे, अभ्यासायला पाहिजे. मराठी भाषेतील ळ या वर्णाचे वैशिष्ट्य काय? तर हा स्वतंत्र वर्ण आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, ए ऐ ओ औ हे वर्ण पुढीलपैकी कोणत्या प्रकारात मोडतात? आणि हे पडतात संयुक्त स्वर. श श स या वर्णांना काय म्हणतात? तर यांना उष्मे असे म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, अनुनासिकांचे दुसरे नाव काय? तर अनुनासिकांचे दुसरे नाव आहे परसवर्ण. पुढीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणता नाही? तर या ठिकाणी पहा, ऱ्हस्व दीर्घ स्वर दिलेले आहेत आणि एक ऱ्हस्व स्वर, सॉरी, एक दीर्घ स्वर दिलेला आहे कोणता? पर्याय क्रमांक 1 उ, आणि बाकीचे आहेत ऱ्हस्व स्वर, म्हणून पर्याय क्रमांक 1 हा ऱ्हस्व स्वर नाही, कारण हा दीर्घ स्वर आहे. पुढीलपैकी सजातीय स्वरांची जोडी ओळखा. तर एकाच उच्चारस्थानातून निघणाऱ्या स्वरांना सजातीय स्वर म्हणतात, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे याचे योग्य उत्तर आहे. यासाठी तुम्ही मागील व्हिडिओ पाहू शकता. मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? तर मराठी भाषेत एकूण 34 व्यंजने आहेत. पुढीलपैकी संयुक्त स्वर कोणता? तर या ठिकाणी पहा, ओ ओ हा काय आहे? संयुक्त स्वर आहे.
विसर्गाचा उच्चार टिमटिम वर्णासारखा होतो. विसर्गाचा उच्चार ह या वर्णासारखा होतो. पुढीलपैकी मृदू वर्ण कोणता? तर पुढीलपैकी द हा मृदू वर्ण आहे. पुढीलपैकी अर्ध अनुनासिक कोणाला म्हटले जाते? तर व याला, वला काय म्हटले जाते? अर्ध अनुनासिक म्हटले जाते. पुढीलपैकी कठोर वर्ण कोणता नाही? तर कठोर वर्ण घ नाही. ऱ्हस्व स्वरांचा उच्चार करताना जो वेळ लागतो त्याला टिमटिम मात्रा म्हणतात. त्याला शून्य मात्रा म्हणतात, कारण वेळ त्याला चुटकीसरशी ते बोलून जातो आपण. सर्व स्वर व स्वरयुक्त व्यंजनांना काय म्हणतात? तर त्यांना वर्ण असे म्हणतात. पुढीलपैकी घर्षक वर्ण कोणता? तर पर्याय क्रमांक 2 स हा काय आहे? घर्षक व्यंजन आहे. पुढीलपैकी अर्धस्वर कोणता? पर्याय क्रमांक 2 र हे काय आहे? अर्धस्वर आहे. अशा प्रकारे आपण वर्णमालेवर कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारण्यात येतात ते पाहिले. आता या पुढील भागात आपण अजून थोडे प्रश्न सरावासाठी घेणार आहोत, ज्यामध्ये मूर्धन्य वर्ण, कंठतालव्य वर्ण, तालव्य वर्ण, दंततालव्य वर्णांचा आपण त्याच्यामध्ये त्या प्रश्नांचा समावेश करणार आहोत. व्हिडिओ आवडला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.